सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
12 ज्योतिर्लिंगांपैकी आद्य ज्योतिर्लिंग अशी ओळख असलेल्या नाशिकच्या त्र्यंबकेश्वर मंदिरात गळती सुरू असल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलंय. पुरातत्व विभागाच्या दुर्लक्षामुळे हे मंदिर गळत असल्यानं विश्वस्त देखील हवालदिल झालेले आहे. देवस्थान हे मंदिर दुरुस्तीसाठी खर्च करायला देखील तयार आहे, मात्र पुरातत्व विभाग या मंदिर दुरुस्तीकडे दुर्लक्ष करत असल्यानं मंदिरात पाणी साचलंय. पावसाचं पाणी थेट मंदिरात येत असल्यानं मंदिरात दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना देखील मोठ्या गैरसोयीला सामोरं जावं लागत आहे. चोल आणि नागरी शैलीमधील या मंदिराचा 1754 साली जीर्णोद्धार झालेला आहे. आज मंदिराची मोठी दुरावस्था झाली आहे. देवस्थान आणि विश्वस्तांकडून पुरातत्व विभागाकडे वेळोवेळी पाठपुरावा केला जात आहे, मात्र पुरातत्व विभागाकडून पाठपुरावा करून देखील मंदिर दुरुस्तीसाठी कुठलीच हालचाल केली जात नाहीये. त्र्यंबकेश्वर मंदिराचा गाभारा आणि सभामंडपात गळती होत असल्यामुळे भाविकांची मोठी गैरसोय तर होतीच आहे, शिवाय गळतीमुळे मंदिराला देखील धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.